मराठ्यांची सत्ता उलथून लावण्यासाठी दख्खनमध्ये आलेल्या औरंगजेबाचा अंत देखील या महाराष्ट्राच्या मातीतच झाला. छत्रपती संभाजी महाराजांना हालहाल करून मारूनही त्याला मराठा साम्राज्याला नख काही लावताच आला नाही. शेवटी तेव्हाच्या अहमदनगर म्हणजे सध्याच्या अहिल्यानगरमध्ये त्याचा मृत्यू झाला. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर पासून अगदी जवळच असणाऱ्या खुलताबादमध्ये त्याची कबर बांधण्यात आली. छावा चित्रपट, त्यानंतर कोरटकर सावंत प्रकरण आणि आता अबू आझमी यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्यानं मोठा वाद सध्या उफाळून आलाय. हिंदू सेना असो की छत्रपती udayanraje bhosale, या सगळ्यांनीच औरंगजेबाची कबर उखडून फेकण्याची सर्वात मोठी भाषा केली. हिंदू सेनेनं तर तसं सविस्तर पत्र देखील गृह मंत्रालयाला दिलंय. याआधी अनेक राजकीय नेत्यांनी याच औरंगजेबाच्या कबरेवर जाऊन त्याला फुलं वाहिल्याच्या घटनांवरून अनेकदा राडा झालाय. मात्र खरंच मागणी केली जाते त्याप्रमाणे औरंगजेबाला बर्बर शासक घोषित केल्यानंतर त्याची कबर पाडली जाऊ शकते का? औरंगजेब राजाला बर्बर शासक घोषित केल्यावर त्याचं नाव देखील काढायला महाराष्ट्रात बंदी येईल का? औरंगजेब प्रकरणावरून महाराष्ट्रात नेमकं आता काय सुरू आहे तेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. औरंगजेबाच्या उदात्तीकरणाच्या काही गोष्टी महाराष्ट्रात समोर आल्यानंतर आता त्याची खुलताबादची कबर पाडण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली. हिंदू सेनेनं तर औरंगजेबाला बर्बर शासक घोषित करण्याची आणि त्यासोबतच्या प्रमुख तीन मागण्या देखील गृह मंत्रालयाला पत्र लिहून केल्या आहेत. त्यात औरंगजेबाला बर्बर शासक घोषित करणं, त्याच्या नावानं असलेल्या सर्व रस्त्यांची नावं बदलणं, त्याच्या कबरीतील अवशेष जाळून अरबी सागरात विसर्जित करणं अशा प्रमुख तीन मागण्या हिंदू सेनेनं पत्र लिहून केल्या आहेत. udayanraje भोसलेंनी देखील अशा स्वरूपाची मागणी करत छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत निर्दयपणे हत्या करणाऱ्या या औरंगजेबाच्या कबरीचं या महाराष्ट्रात उदात्तीकरण, दैवतीकरण सुरू आहे, त्याचे इथे उरूस भरवले जात आहेत, हे आमच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. हे प्रकार कायमचे रोखण्यासाठी औरंगजेबाची ही कबरच उखडून टाकली पाहिजे अशा स्वरूपाचं स्टेटमेंट देखील त्यांनी आता दिलंय. पण अबू आझमी यांच्या वक्तव्यानंच नव्हे तर याआधी देखील औरंगजेबाची ही कबर अनेकदा वादाचा मुद्दा राहिली. हिंदू जनजागृती समितीने दिलेल्या एका माहितीनुसार औरंगजेबाच्या कबरेसाठी पुरातत्व विभागाकडून देखील दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस अशा एकूण बारा वर्षात तब्बल साडेसहा लाख रुपयांचं अनुदान देण्यात आलंय. केंद्रात सध्या भाजपचं सरकार आहे, मग औरंगजेबाचं वावडं असणारं भाजप सरकारच त्याच्या कबरेचे इतके लाड का पुरवतंय असा सवाल देखील विरोधक उपस्थित करू लागले. दोन हजार बावीस मध्ये सुद्धा एम I am चे अकबरुद्दीन ओवेसी यांनी औरंगजेबाच्या याच खुलताबादच्या कबरेवर फुलं वाहिली होती. तेव्हा देखील बराच वाद झाला होता. वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर आणि छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचे वंचितकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या अफसर खान यानं देखील कबरेवर फुलं चढवली होती. त्यामुळे औरंगजेबाची ही कबर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी नेहमीच वादाचा विषय ठरलाय.
खरं तर औरंगजेबाचा मृत्यू नगरमध्ये झाला होता, पण त्याच्या मृत्यूपत्रात आपली कबर आपल्या गुरूंच्या कबरेशेजारी म्हणजेच छत्रपती संभाजीनगर पासून जवळच असणाऱ्या खुलताबाद इथं असावी अशी त्यानं इच्छा व्यक्त केली होती. मृत्यूपत्रात लिहिल्याप्रमाणे औरंगजेबाच्या मुलानं ही कबर खुलताबाद इथं बांधली. खरं तर औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहिल्याप्रमाणे त्याची कबर अतिशय साध्या पद्धतीनं बांधण्यात आली होती. पांढरी चादर अंथरलेल्या या कबरीवर सब्जाचं झाड देखील लावण्यात आलं होतं. मात्र इंग्रजांच्या काळात लॉर्ड कर्झन हा भारताचा व्हॉइसराय झाला, तेव्हा त्यानं खुलताबादच्या या कबरीची थोडीफार सजावट केली. त्यानंतर सातत्यानं औरंगजेबाच्या उदात्तीकरणाची अनेक वक्तव्य केली जात असताना काल परवा अबू आझमींनी थेट विधान भवनातून औरंगजेबाचे गोडवे गायल्यामुळं त्यांना विधानसभेतून सस्पेंड करण्यात आलं. प्रकरण इतकं तापलं की आता औरंगजेबाच्या कबरीची ओसामा बिन लादेन प्रमाणे हाल करून त्याचे अवशेष अरबी समुद्रात फेकण्याची मागणी काही हिंदू संघटनांनी केली. काही सत्ताधारी भाजप सरकारमधीलच काही लोकप्रतिनिधींनी देखील हीच मागणी लावून धरल्यामुळं आता खरंच त्याची कबर उखडली जाणार का? त्याला बर्बर शासक घोषित करून त्याच्या नावानं असणाऱ्या सगळ्या रस्त्यांची नावं बदलली जाणार का ते पाहावं लागेल. मात्र याच सरकारकडून सातत्यानं औरंगजेबाच्या कबरीसाठी निधी दिला जात असताना मग दुसऱ्या बाजूला त्यांचेच लोकप्रतिनिधी औरंगजेबाला विरोध करतायत, हा मोठा कॉन्ट्रास्ट सध्या पाहायला मिळतोय. त्यामुळं या औरंगजेबावर आणि त्याच्या खुलताबादमधील कबरेवरती तुमचं नेमकं मत काय ते मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन राजकीय विषय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.